भाई, तो भोईवाड्यातला चंदू आहे ना, तोच मामूला टीप देतो.
हा.
घे घे, शेवटचा घास खाऊन घे.
ए बाबा, माझ्या लेकराला मारू नको.
चल चल हट.
मला मार पण माझ्या लेकराला मारू नको. पदर पसरते मी, माझ्या लेकराला मारू नको. माझ्या लेकराला नको मारू. मला मार, माझ्या लेकराला नको मारू. माझा आधार आहे तो. माझ्या लेकराला नको मारू. लय कष्ट करून वाढविलं त्याला.
मार माने भाई,
माझ्या लेकराला मारू नको. मला कुणी बी नाही त्याच्या बिगर. मी तुझ्या पाया पडते, डोकं ठेवते. माझ्या लेकराला मारू नको. माझ्या लेकराला मारू नको.
चल भाई. भाई, वो चंदे को ठोकना मांगता था आप.
छाताडात गोळी घालायला हिंमत लागत नाही किशा. जन्म द्यायचा, अख्खी लाईफ उभी करायची, खाने का काम नाही आहे. चंद्याची आई, माझी आई, सगळ्या आया एकदम सेम. मन्या मन्या मन्या, अगं मन्या गेला तुझा, मन्या मेला तुझा. बुद्धी झाली बेचारी. माझी लाईफ झालेली बघायची होती तिला. आपला छोटा भाऊ है ना शेखर, वो बनेगा, देख कुछ बनेगा जिंदगी में, कुछ बनेगा. आमची ताईप बनवणार त्याला, त्याची लाईफ बनवणार आपली ताईप. आपली गॅरंटी आहे, आपली गॅरंटी आहे.
हळू.
नमस्ते भाई.
अरे रवी, कसा आहेस तू?
मजेत आहे भाई.
भावाला नोकरी लागली की नाही?
नाही.
हम्म.
ओ गावडे, तुमचा मने आला.
हा मने आला. <laughs> ए, ओ मने आला, आपला मने आला, माझा धान्या वाघ आला.
दादा,
मन्या, ये मन्या. <laughs>
दादा,
शेखर,
ए, मन्या
अजून आईला उवाळायचंय.
आवर लवकर लवकर.
आला रा आला, माझा धान्या वाघ आला. <laughs> ये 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 ये. <laughs> बरं झालं तू आला. हा चल चल, आता आपल्या घरात जाऊ, चल. अरे काय बघतो? हा चल तुझ्या घरात चल चल. अरे बघितलं का कोण आलंय? हा.
मन्या, मन्या,
का आत येऊ देणार नाहीस?
जा म्हटलं तर जाशील.
<laughs> चिमुरडे, कशी आहेस तू? <laughs> मोठी झाली आमची चिमुरडी. काय हिरो कॉलेज कुमार, आज बर्थडे ना तुमचा? हा? हा, दादाला भेटायला परमिशन काढायला लागणार वाटतं.
कशाला आलास?
बर्थडे आहे त्याचा, येणार मी.
मन्या, ए मन्या,
काय गाई, काय आई, कशी आहेस? अगं रडतेस कशाला? काय प्रॉब्लेम काय? अगं तुझा मन्या जिवंत आहे अजून, घाबरतेस कशाला?
तिला घाबरतेस कशाला विचारतोस? अरे घाबरण्याचा रोग तर तू दिलायस तिला. कधी काय होईल, कधी काय ऐकायला मिळेल या भीतीने अर्धी मेली झाली आहे ती. तुमच्याच भाषेत सांगायचं ना तर हाफ मर्डर.
ताई
दादा, तू स्वतःला पोलिसांच्या हवाले कर.
जा ना मग, तू स्वतःच पोलिसांना फोन कर आणि सांग त्यांना मने येथे लपलाय, त्याला घेऊन जा.
Hello police station.
ए, काय करते? ठेव ठेव तो फोन, ठेव. चांगलं करतीस हा? एवढ्या दिवसानं भाऊ घरी आलाय, त्याला पोलिसांच्या हवाली करतीस हा? ए मन्या, तू थांब रे.
मग तू या घरातून निघून जा. हे सभ्य माणसांचं घर आहे, गुन्हेगारांचा अड्डा नाही.
अगं जाईल का? जाईल जाईल. नाहीतर कोणाला राहायचं इथे सभ्य माणसाच्या घरात? मानतो मी गुन्हेगार आहे, पण जन्माला आलो तेव्हा गळ्यात पाटी नव्हती बांधली गुन्हेगार म्हणून. ताई, आपण पण ठरवलं होतं शिकणार, मोठा होणार, आपली लाईफ बनवणार. नाही जमलं, नाही नाही चाललं आपला भेजा, नाही जमत कोणा कोणाला. नाही झालो पास. चाळकऱ्याचा पोरगा, एस एस सी फेल म्हणजे जिंदगी बर्बाद, लाईफ गेली कामातनं. ती ती शेठ लोकांची पोरं बघ, साले पैसा टाकतात, डिग्र्या खरेदी करतात, पैसा फेको तमाशा देखो. आपण पण ठरवलंय जिंदगीत फक्त पैसा कमावणार. अपने को माल चाहिए माल, दुसरा कुछ नाही, बस.
लोकांचे खून करून, त्यांची घरं उद्ध्वस्त करून हाय लागेल रे हाय. अजून वेळ गेलेली नाहीये दादा, मागे फिर.
ए ताई, तुला समजत कसं नाही? बंदुकीतून सुटलेली गोळी आहे मी, वापस नाही येणार.
ठीक आहे, मग तू या पुढे या घरात यायचं नाहीस.
ए ताई, लय झालं बरं का नाटक तुझं. यायचं नाही म्हणजे काय हा? आणि तू कोण सांगणारी? त्याचा आई बाप जिवंत आहेत अजून, येणार तो. आणि ही त्याची भावंड आहेत ती, यायचं नाही म्हण.
मग आपली फॅमिली आहे, मन्याबाईची फॅमिली आहे काय?
तुला काय वाटतं रे दादा, आम्हाला सगळ्यांना तुझा अभिमान वाटत असेल? अरे तुझ्यामुळे समाजात मान खाली घालावी लागते आम्हाला. लोक वाईट साईट बोलतात, नातेवाईकांनी तर वाईट टाकल्याच शिवाय पोलिसांचा त्रास वेगळाच. रात्री अपरात्री पोलीस दारावरती लाथा मारतात आणि हे सगळं तुझ्यामुळे. तू कारणीभूत आहेस सगळ्याला. तू जा रे इथून. मला माझ्या भावंडांवरती तुझी सावली पडू द्यायची नाहीये.
ऐकलंस? जातो मी. हे ठेव, तुला ठेव. हे बघ, तब्येतीची काळजी घे, पैशाची काळजी करू नकोस. पैशाची कमी नाही आपल्याकडे.